विश्वासू वाटणारे. आता विश्वासू वाटणारे म्हणजे नक्की कसे? जी विश्वासू नसतातच, परंतु आपल्याला भ्रमित करून सोडतात आणि आपल्या भ्रमामुळं ती आपल्याला विश्वासू वाटतात. अशी विश्वासू वाटणारी माणसंच विश्वासघात करतात. जितका जास्त विश्वास आपण त्यांच्यावर ठेवतो तितका मोठा विश्वासघात ते करतात. रावण सीतेला लक्ष्मणापेक्षा जास्त विश्वास वाटला. जोपर्यंत सीतेचा रामावर, लक्ष्मणावर विश्वास होता, तोपर्यंत तिच्या जीवनामध्ये वनवास असू सुद्धा त्या वनवासाचं दुःख माता सीतेला कधीच नव्हतं. माता सीतेचा खरा वनवास जो सुरू झालेला आहे, पतीपासून ताटातूट झालेली आहे, तर ती तिच्या खऱ्या वनवासाची सुरुवात, खऱ्या वनवासी जीवनाची सुरुवात रावणावर ठेवलेल्या विश्वासापासून झालेली आहे.